हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी दिव्या स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये तसंच आपल्या चॅनलमध्ये. आणि आजचा जो ब्लॉग आहे ना तो खूप स्पेशल आहे, कारण की आज माझ्या खूप स्पेशल व्यक्तीच्या लाईफमध्ये ना खूप हॅपीएस्ट मुवमेंट आहे आणि त्याच आनंदाच्या क्षणासाठी ना आम्ही पण जाणार आहे आणि तिला खूप सारे ब्लेसिंग्स देणार आहोत. म्हणजेच भरपूर जणांचं स्वप्न असतं, भरपूर नाही म्हणता म्हणता प्रत्येक जणाचं स्वप्न असतं आपलं एक नवीन घर असावं, ते जे स्वतःच्या हक्काचं असावं, जे नवरा बायकोचं दोघांचं असावं. आणि तेच स्वप्न तिने खूप दिवसापासून बघितलेलं आहे. खूप परिस्थितीला सामोरे जाऊन तिला आम्ही पाच वर्ष खूप जास्त म्हटलेलो की तू घर चेंज कर, चेंज कर. तिचं जर लिटरली घर जर जुनं बघितलं ना तर तुम्ही म्हणताल की ही हिने कसं ॲडजस्ट केलं असेल. आणि मला खूप आनंद होतोय की तिच्या आज नवीन घराच्या वास्तुशांतीला आम्ही जात आहोत. तर चला वेळ न घालवता आपण जाऊयात आणि तिला आपल्याला एक गिफ्ट पण द्यायचं आहे. सो पटापट जाऊ. दिवसभर तर मला काय तिच्याकडे जाता आलं नाही ऑफिसमुळं, पण तिच्या दुःखाच्या क्षणात आम्ही कायम सोबत होतो आणि आनंदाच्या क्षणातही कायम असणार आहे. पण जे म्हणतात ना की वाईट काळात असावा सोबत, तर तिच्या सुखाच्या काळात आहे ना थोडंसं आम्हाला उशीर होतोय जायला. पण नक्कीच आम्ही पुढच्या वेळेसपासून प्रयत्न करू की थोडंसं ॲडजस्ट करण्याचा. ह्या टायमिंगला मला काय सुट्ट्या जास्त भेटल्या नाही, त्यामुळं प्रॉब्लेम झालेला आहे. आणि तिच्यासाठी खरंच मी खूप हॅप्पी आहे, कारण की प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टी तिने माझ्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि तर चला भेटूयात तिला पण आज आपण विचारूयात की तिला कसं वाटलेलं आहे. आणि मी तर खूप एक्सायटेड आहे तिचं घर बघण्यासाठी, कारण की आम्ही काही घर बघितलेलं नाही, आम्ही जाणार होतो पण आम्हाला टाईम भेटलेला नाही आहे. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
आपण आलेलो आहोत गिफ्ट घेण्यासाठी कापड बाजारमध्ये, रासने यांच्या भांड्यांच्या दुकानामध्ये. आणि खूप अशी गर्दी होती, आम्हाला वाटलं खूप जास्त उशीर लागतो की काय काय माहिती, पण पटपट असं आवरलं आहे आम्ही. आणि तिला मी एकदा एक दिवशी आहे ना फोनवर बोलता बोलता विचारलं होतं की तुझ्या तुझ्याकडे असं कोणतं भांडं नाही आहे की जे तुला पाहिजे बाबा पण तुझ्याकडे अवेलेबल नाही आहे. तर ती मला बोललेली की इडलीचं पात्र माझ्याकडे नाही आहे. तर म्हटलं की बाकीच्या ज्या काही फ्रेम्स असतील किंवा पैसे जे देणं आपण देतो तर ते काही असेच खर्च होऊन जातात, बट एखादी गोष्ट जर आपण दिली तर ती त्या व्यक्तीच्या यूजमध्ये पण येते आणि ती व्यक्ती ज्यावेळेस ती यूज करते ना त्यावेळेस तिला आठवण पण येते आपली. सो त्यामुळं म्हटलं की आपण आज आहे ना इडलीचं पात्रच घेऊयात. तर आम्हाला डायरेक्टली सेकंड फ्लोअरला घेऊन गेलेले आहेत ते. बघू शकतात भरपूर असा माल आहे आणि त्या ताईंनी पण खूप छान असं कॉपरेट केलेलं आहे आम्हाला.
तर मग आम्ही म्हटलं की आम्हाला त्यांनी विचारलं होतं की स्टीलमध्ये पाहिजे की ॲल्युमिनियममध्ये पाहिजे, तर मग आम्ही सांगितलं की स्टीलमध्ये. आता भरपूरशा जणांचं असं म्हणणं येतं की आपण जे काही भांडे आहेत ते स्टीलचेच यूज करावात, ॲल्युमिनियमचे यूज करू नाहीत. मग म्हटलं कोणी यूज करतं आहे कोणी नाही यूज करत, तर आपण जे काही आहे ना तर आपण त्यांच्यासाठी स्टीलचं जे काही आहे ते घेऊन जाऊयात. मग आम्ही इथे व्हरायटीज बघितल्या. मी जे काही फर्स्ट टाईम बघते ना तेच मला आवडतं, पण मग त्याच्यानंतर व्हरायटी बघत असते, माझं नेहमीचं झालेलं आहे. मला फर्स्ट टाईम जे त्यांनी दाखवलं होतं तेच आवडलं होतं, कारण की त्याचा शेप वगैरे खूप छान होता. सो मग त्याच्यामध्ये माझं कन्फ्युजन होतं की हे घेऊ की ते घेऊ, पण म्हटलं की जे फर्स्ट टाईम बघितलं आपण तेच घेऊयात म्हटलं, कारण की मला ते शेप खूप छान आवडला. तर मग आपण तिच्यासाठी हे गिफ्ट घेतलेलं आहे. आणि त्या ताईंनी पण आम्हाला सांगितले व्हरायटीज वगैरे नाही का कशा आहेत, क्वालिटी कशाची छान आहे. मग खाली आम्ही आलो बिलिंगसाठी आणि त्या सरांनी पण आम्हाला खूप छान असं कॉपरेट केलेलं आहे. तर चला डिरेक्टली आपण जाऊयात आता तिच्या घरी जायचं आहे, म्हणजेच आम्ही कापड बाजारमधून निघालो आहोत आणि तिने घर घेतलेलं होतं केडगावमध्ये, त्यामुळं मग आम्हाला जायचं होतं पटपट. आणि लेट पण झाला होता, कारण की ऑफिसमुळे, तुम्हाला मी जसं म्हटलंच की ऑफिसमुळे मला यायला उशीर झाला, त्यानंतर आवरायला उशीर झाला. मग म्हटलं की आता ती ओरडणार तर आहेच आपल्यावरती, बट म्हटलं की ह्या टायमिंगला आपल्याला ऐकणं तर आहेच, कारण की आपण गेलेलो नाही आहेत लवकर. सो ह्यावेळेस ट्रॅफिक वगैरे पण नव्हती आज जास्त काही, मग पटपट असं गेलेलो आहोत आम्ही. मग आम्ही लोकेशन वगैरे तिने टाकलेलं होतं, त्या लोकेशनला शोधलं आणि तिथे गेलो आणि खूप सुंदर अशा घरात आपण एंट्री केलेली आहे. हे आहे तिचं two B H K row house, जे की तुझ्या स्वप्नातलं होतं आणि आज ते सत्यात उतरलेलं आहे स्वप्न. आणि खूप भारी वाटतं की आपल्यासोबतचं कोणीतरी आहे ना पुढं चाललं आहे, कारण की आमच्या मनात असंच असतं की आपण जर पुढे चाललो आहे ना, जे आपल्यासोबतचे आहे ना त्यांना पण पुढे घेऊन जायचं आपण, कारण की तीच तर खरी मैत्रीची मज्जा असते की आपण पुढे जायचं आणि दुसऱ्याला मागे ठेवायचं, असं कधीच नाही करायचं. आणि इथे तिने मस्त असा प्रसाद दिलेला आहे मला, आणि ती माझी बेस्ट फ्रेंड पण आहे आणि माझी जाऊबाई पण आहे, त्यामुळे आमचं बॉन्डिंग थोडंसं वेगळं आहे. त्यानंतर इथे पूजा वगैरे झालेली होती आणि कंटिन्युअसली माणसं येत होते, त्यामुळं आम्हाला काही तिच्यासोबत बाईट घ्यायला जमलंच नाही. खूप छान असं मार्गशीर्षचा पहिला गुरुवार होता आणि स्वामींचा पण गुरुवार होता. सो तिची इच्छा पण होती की गुरुवारचंच जायचं आणि मुहूर्त पण तिला गुरुवारचंच लागलेला आहे. सो छान अशी पूजा वगैरे केलेली होती आणि खूप प्रसन्न असं वाटत होतं. मग आम्ही तिला गिफ्ट वगैरे दिलं आणि तिच्यासोबत थोडीशी मजाक पण केलेली आहे मी, पण ते काही वॉइस घेतलेला नाही आहे मी, कारण की ती मला बोलली होती की हे कट कर म्हणून, घेऊ नकोस. बट खूप हॅपी होतो आम्ही तिच्यासाठी, कारण की प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि आज ते तिचं स्वप्न झालेलं आहे आणि तिच्या चेहऱ्यावर तो आनंदच दिसत आहे. तर हे आहे त्यांचं टू बी एच के. हा जो आहे तो हॉल आहे, त्याच्यामध्ये पूजा केलेली होती त्यांनी. इकडे टॉयलेट बाथरूम वगैरे आहे आणि तिचं हे किचन आहे मस्त. अजून तिने काही सेट वगैरे केलं नाही आहे, आता पूजा झाल्याच्या नंतर सेट करणार आहे. देवघर पण छान आहे. आणि तिला मी विचारलं होतं की तुझी आजची रिॲक्शन काय आहे, खरंच खूप भारी होतं आणि तिचा जो हॅपीनेस होता ना, खरंच आयुष्यभर तसंच कायम टिकून राहू दे स्वामींकडे हीच इच्छा आहे. हा जो आहे तो सेकंड बेडरूम आहे.
त्याच्या बॅक साईडला वरती टेरेसवर जाण्यासाठी जे काही पायऱ्या वगैरे आहेत त्या आहेत, ह्या बघू शकतात तुम्ही. आणि त्याच्याच फ्रंटला मध्ये टॉयलेट वगैरे आहे आणि त्याच्यासमोर डायरेक्टली त्यांचं सेकंड बेड आहे. त्याच्या पुढे खूप छान अशी गॅलरी वगैरे आहे, बघू शकतात. हा जो आहे तो सेकंड त्यांचा बेडरूम आहे, त्याच्या पुढे त्यांनी लाइटिंग वगैरे केली होती. आणि हे खाली जाण्यासाठी जिना वगैरे आहे, त्यांनी मस्त असा पीस वगैरे लावलेला होता, शो पीस वगैरे, आणि छान असं वाटत होतं. आणि हा जो काही पसारा आहे तो इग्नोर करा, कारण की प्रत्येकाचं नवीन घर आहे म्हटलं तसं होणारच आहे. आणि तिचा आदल्याच दिवशी बड्डे होता, सो तिचा बड्डे सेलिब्रेशन पण केलेलं आहे तिथे. तर खूप हॅप्पी असे दोघं पण होते आणि आम्हाला पण खूप छान असं वाटलं की प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच आपली इच्छा आहे. त्याच्यानंतर आम्ही जेवणासाठी गेलो. मला तिच्यासाठी थांबायचं होतं, बट थोडेसे लवकर यायचं होतं मला कामांमुळे, त्यामुळं मग मला काही जमलं नाही आज, कारण की ऑफिसवरून आलो होतो आणि डिरेक्टली तिकडे गेलो होतो. आणि छान अशी टेस्ट होती जेवणाची, त्यामध्ये छोलेची भाजी, बटाटे रस्स्याची भाजी, पुलाव, पुरी, चपाती आणि जिलेबी होती. खूप दिवसांनी असं जेवायला भेटलं, कारण की कंटिन्यू कंटिन्यू आता कुठं जाणंच होत नाही आहे जास्त करून, कारण की घर काम वगैरे हेच चालू आहे. आणि हे मस्तपैकी जेवत होते. त्यानंतर आम्ही तिला विशेष वगैरे दिल्या, मग तिला आम्ही विचारलं जाऊ का, आणि असा खूप सुंदर असा व्लॉग होता आपला. तर आपला व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूयात लवकरच आपल्या एका नवीन यूट्यूब व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला कनेक्ट राहा आणि सर्वांनी आपली काळजी घ्या. चलो, बाय बाय.